श्रोते हो नमस्कार. मी डॉक्टर राजपूत, वादळ लाईव्ह न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. कंधार नगरपालिकेच्या निवडणुकीची तारीख जाहीर झाली असून नगरपालिकेच्या निवडणुका झाल्यावरच लवकरच लगेच जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका होतील. बहादरपुरा जिल्हा परिषद गट सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी सुटला असून या गटातून उबाटातर्फे सौ मनीषा पुरुषोत्तम धोंडगे यांची उमेदवारी घोषित करण्यात आली असून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून सौ कमलबाई रामचंद्र येलवाड यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. उर्वरित राजकीय पक्षाच्या उमेदवारांची अधिकृत घोषणा त्यांच्या पक्षाकडून झाल्यावर बहादरपुरा जिल्हा परिषद गटातून कोण कोणत्या पक्षाचा उमेदवार आहे हे सांगता येईल. सध्या नगरपालिकेची निवडणूक जाहीर झाली असली तरीही राजकीय पक्षाच्या स्थानिक नेतृत्वाला कंधार नगरपालिका निवडणुकीत पाहिजे तितका रस दिसून येत नाही. कारण बहुतांश स्थानिक राजकीय पुढारी स्वतः अथवा त्यांचे नातेवाईक जिल्हा परिषदेचे, पंचायत समितीचे उमेदवार असल्याने सगळे संबंधित नेते आपापल्या कामातच गुंग असल्याचे दिसून येत आहे. काही असले तरी कंधार नगरपालिकेचा निकाल, विशेषतः नगराध्यक्षपदाचा निकाल महत्त्वपूर्ण ठरणार असून आगामी पंचायत समिती व जिल्हा परिषदेच्या निवडणुकीवर परिणाम करणारा ठरू शकतो, असे सर्वत्र बोलले जात आहे.